<laughs> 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 बाले किल्ला त्या बाले कि तुम्ही ते बरोबर सहा हजार निवडून येणं म्हणजे बाले किल्ला असेल तर बाले किल्ल्याच्या व्याख्या बदलली पाहिजे आणि आता फक्त आत्ताचे जे काही आमदार आहेत ते राजकीय व्हेंटिलेटरवर आहेत या मतदारसंघात आणि ते जे काही करायचंय ते आम्ही एकोणतीसला करू आणि जो काही झलक दाखवायचे आहे ते मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दिसेल भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आम्ही टाकते हा ह्या मतदारसंघावर लोकांचा अधिकार आहे विकास म्हणणं आज आद अडीच वर्ष आमदारांचे वडील तेव्हा मुख्यमंत्री होते स्वतः मा कॅबिनेट मंत्री होते तरी ह्या तर मतदारसंघाची अवस्था बघा कोळीवाड्याकडे जात असताना बाईकवर जायला लागतं किती बाल किती मोठा बाले किल्ला आहे ना मला म्हणून ह्या सगळी परिस्थिती बदलण्यासाठी आणि भारत बदलण्यासाठी भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही सज्ज आहोत आणि येणाऱ्या दिवसामध्ये असेच लोकउपयोगी हो कार्यक्रम आज बघा कोळी समाजाच्या महिलांच्या आरोग्य तपासणीचा विचार हे आमच्या भारतीय जनता पक्ष आणि सामाजिक संघटनेने एकत्र येऊन केलेला आहे ज्या कोळी भगिनी दिवसेंदिवशी मेहनत करून कष्ट करून आपलं पोट भरतात आणि व्यापार करतात त्यांना त्यांची मदत आणि सहकार्य आरोग्याच्या दृष्टिकोनातून करण्याचं काम आमच्या भारतीय जनता पक्ष आणि आमच्या काही सामाजिक संस्थेने केलेलं आहे याचं मी खरंच मनापासून कौतुक करतो असं दुसरीकडे जर बघितलं असेल तर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यानंतर की उदय ज्याला भारत आणि पाकिस्तानची मॅच होते त्यानंतर सिंधू मोर्चा काढण्यात असं म्हणतात की हेच का तुमचं हिंदुत्व का मग या उद्धव खानला मला विचारायचं आहे त्याचे जेव्हा खासदार लोकसभेमध्ये निवडून आले जेव्हा खासदारांच्या विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे कसे फडकवले गेले सर तनसे जुदा कसे नारे दिले गेले हिरवा गुलाल का उडवला गेला तेव्हा तुला पाकिस्तान बद्दल राग आला नाही का मग उद्धव ठाकरेंनी पहिलं आपल्या ज्या ज्या खासदारांच्या विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तान झिंदाबाद आणि हिरवे झेंडे फडकवले गेले तर सनचे जुदा हे नारे दिले गेले त्या खासदारांचा पहिला राजीनामा घे ना एवढंच तुला भारताचा कळवळा आहे ना एवढंच पाकिस्तानवर राग आहे पहिले ते करून दाखव अहो याच उद्धव ठाकरेच्या महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये हो अगर ते सरकार पाच वर्ष टिकलं असतं ना तर रा, महाराष्ट्र राज्याला पहिला मुसलमान उपमुख्यमंत्री मिळाला असता या उद्धव ठाकरेनी अस्लम शेखला शब्द दिला होता असं मी ऐकतो ऐकलेलं की तू माझ्या मुलाला मुलाला दिशा केस केसमधून वाचव मी तुला महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री बनवतो काँग्रेसशी बोलून मग तेव्हा तुला पाकिस्तान आठवलं नाही ज्या पा अस्लम शेखनी त्या मालवणीला मिनी पाकिस्तान म्हणून ठेवलं आहे तू त्या राज्याचं उपमुख्य बन उपमुख्यमंत्री बनवण्याचा पाप हाच उद्धव ठाकरे करत होते आणि काय पाकिस्तान आणि भारताच्या तो बोलतात अहो हेचे काही नातेवाईक हाय बुकी म्हणून काम करतात आय पी एलचे काय करतो त्याचा तो सरकारी भाषा जो होता पहिला जो आता आमदार झालाय तो सचिन वाजे बरोबर काय करायचा का आय पी एल मॅचे बुक, बुकी बुकिंग आहे बुकीकडून पैसे घ्यायचे लोक वसुली करायचे आणि हे पाकिस्तान आणि भारताच्या वा भारत आणि पाकिस्तान मॅच बद्दल बोलतात म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमच्या नेते मंडळींना ह्यांच्याकडून ह्यांच्यासारख्या जिहादी हृदय सम्राटकडून आम्हाला काही सर्टिफिकेटची गरज नाही राष्ट्रभक्ताची तू तु पहिलं तुझ्या तू घरामध्ये किंवा तुझ्या तु घरा तु तु पार्टीमध्ये आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्याचा प्रत्येक उमेदवार मुल्ला मौलवीच्या बरोबर बसून दाढी कुरवडत होता शुक्रवारी फक्त सिलेंडर वरती करण्याचं बाकी होतं बाकी सगळं वरती झालेलं तेव्हा आठवलं नाही पाकिस्तानवर हा गे ऑपरेशन सिंधूर वरती त्यांनी लक्ष वेधलेलं आहे त्यांचं म्हणणं की तुम्ही सिंधूर असं टाइमलाईन दिली परंतु आता अरे ऑपरेशन सिंदूरच्या टायमाला हा लंडन मध्ये बसलेला थंडी हवा थंडी हवामध्ये तेव्हा एकदा तरी आठवलं का ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने हिंदू समाजाला साथ द्यावी हिंदू समाजाची आठवण करावी तेव्हा लंडनच्या कुठल्या हॉटेलमध्ये कुठल्या बारमध्ये कोण बसलेला फोटो दाखवू काय मी हा काय ऑपरेशन सिंधूरच्या बद्दल बोलतोय तेव्हा लंडनवरून परत यायचं ना मग सांगायचं की मी माझी खाजगी जो माझा दौरा आहे लंडनचा मी ऑपरेशन सिंदूरमुळे माझ्या भारतीय लोकांना अशा अशा पद्धतीच्या अतिरेकीने के हल्ला केलाय त्याला मी लंडनवरून परत येतो आणि मी इथे राहतो भारतामध्ये तेव्हा आठवलाय नाही याला भारत ऑपरेशन सिंदूरच्या टायमाला तेव्हा लंडनची थंड हवा खात होता कुठेतरी आगामी महापालिका निवडणुका देणं म्हणजे पुढच्या मुंबईचा महापौर हा अब्दुल किंवा शेख आहे या हिरव्या सापांना अगर तुम्हाला मुंबईचा महापौर बनवायचा असेल तर उद्धव ठाकरेच्या हातात सत्ता द्या जसं महाराष्ट्राचा पहिला उपमुख्यमंत्री हा मुस्लिम समाजाचा करणार होता तसं पुढचा मुंबईचा महापौर हा अब्दुल आणि शेख कुठल्या तरी जिहाजाला तिथे बसवेल मग आपण घरातला पण पूजा करू शकणार नाही घरातली पण पूजा आणि सत्यनारायण करण्याच्या अगोदर हे लोक सगळे बाहेर हिरव झेंडे घेऊन फिरतील कसली महापालिकेचा बोलतो तो पंतप्रधानांना कुठेतरी कुंकू आहे ते पाठवणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे सर्व महिलांनी हे कुंकू मग जेव्हा ऑपरेशन सिंदूरच्या टायमाला जेव्हा आमच्या हिंदू समाजाच्या मुलींचं मा महिलांचं आणि भगिनींचं कुंकू पुसलं जात होतं तेव्हा तुला लंडनवरून परत येण्याचं का वाटलं नाही अहो ह्याच आमच्या पंतप्रधानांनी पहिल्यांदा पाकिस्तानला उत्तर दिलं पहिल्यांदा दहशतवादाला उत्तर दिलं पाकिस्तानमध्ये असलेले दहशतवादीचे हल हड्डे होते ह्याच आमच्या आदरणीय पंतप्रधानांनी उद्ध्वस्त केलेलं आहेत तुझी लायकी नाही आहे मोदी साहेबांच्याबद्दल बोलण्याची तू गलीपर्यंत बोल ना कशाला एवढ्या मोठ्या माणसाबद्दल बोलतो सर उद्धव ठाकरे असंही म्हटले की भाजपची लायकी नाही बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेण्याचं मी जबाबदारीने बोल तुझी लायकी आहे स्वतःच्या वडिलांचं नाव घेण्याचं स्वतःच्या वडिलांच्या शेवटच्या दिवसामध्ये तू बाळासाहेबांना काय नावाने हात मारायचा कोण त्यांना म्हातारा म्हणून बोलायचं बोलू का आम्ही तोंड उघडू काय तुझ्या पहिलं उद्धव ठाकरे म्हणून बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं तुझी लायकी आहे का पाकिस्तान आणि हे सगळे जे काय तू जिहाद्यांची जे काय चाटत बसतो दिवस रात्र बाळासाहेब बाळासाहेब ठाकरेंच्या मुलांनी कधी केलं असतं का जो तू करतो असते बाळासाहेब असते ना पहिला डोंगरावर लात मारून पळवलं असतं याला मातुश्री तू उद्धव ठाकरे आणि जबाबदारीचा काही संबंधच नाही ना त्याचा तोंडातला स्ट्रॉ अजून निघाला नाहीये पहिला घातलेलं डायपर काढ आणि मग डाय जबाबदारी बद्दल बोल हे वय नाही डायपर घालण्याचं